आपला धर्मग्रंथ कोणता आहे? आपली उपासना काय आहे? आपली पूजाविधी कोणत्या पद्धतीनं असली पाहिजे, हे आपल्या तरुण पिढीला कळलं पाहिजे. खरं म्हणजे आपल्या संस्कृतीचं सिंहावलोकन दुसऱ्या धर्माच्या लोकांनी करायला पाहिजे, पण नाईलाज आहे आमचा की आम्हाला त्यांचं उदाहरण देऊन सांगावं लागतं की आपण मुस्लिम धर्माचे तरुण तरुण पोरं पहा. मुस्लिम धर्माचे तरुण तरुण पोरं डोक्यात टोपी घालून दर शुक्रवारी मस्जिदमध्ये नमाज पढायला जातात. किती एकोपा आहे, किती श्रद्धा आहे त्यांच्या धर्मावर त्यांची. जर मुस्लिम धर्माचे पोरं आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी मस्जिदमध्ये नमाज पढायला जातात, तर आपल्या हिंदूच्या मुलांनी ठरवायला पाहिजे, किमान आठवड्यातून शनिवारच्या दिवशी तरी हनुमंताच्या मंदिरात एकत्र बसून हनुमान चालीसा वाचायला पाहिजे. काय लाज आहे त्या गोष्टीची आपल्याला? आपले तरुण पोरं फक्त नारेबाजीत पुढे गेले. शिवजयंती आली की जय भवानी आणि भरपूर पेवानी, तेवढंच चालू आहे. आपल्या धर्माची विटंबना आपण करून राहिलो. म्हणून आपल्या तरुण पिढीला आपला धर्मग्रंथ कळला पाहिजे, आपल्या ग्रंथाचं सार कळलं पाहिजे, त्या ग्रंथातल्या कथा आपल्या पिढीला कळल्या पाहिजे की जेणेकरून येणारी पुढची जी तरुण पिढी आहे ती सुसंस्कारित बनेल.